नमस्कार, Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मंडळी, या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो आहे 3.5 एकरचा प्लॉट, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी येथे असलेली ही शेतजमीन आहे आणि आडवली रेल्वे स्टेशनच्या बाजूला असलेली ही शेतजमीन आहे. पूर्ण प्लेन मैदानी जागा आहे. 3.5 एकरचा प्लॉट फक्त तुम्हाला 40 लाख रुपयामध्ये मिळणार आहे आणि पूर्ण प्लेन सपाट लांजामध्ये असलेली, लांजा तालुक्यामध्ये असलेली आणि आडवली रेल्वे स्टेशनच्या बाजूला असलेली अशी ही 3.5 एकरचा प्लॉट तुम्हाला फक्त 40 लाख रुपयामध्ये मिळणार आहे आणि डांबरी रोडला टच असलेला असा प्लॉट आहे. ह्या प्लॉटला भेट द्या. पूर्ण प्लेन मैदानी सपाट प्लॉट आहे. 40 लाख रुपये, नॉन निगोशिएबल, काही कमी जास्त नाही आहे. घ्यायची किंमत आहे प्लॉटची. या प्लॉटला व्हिजिट द्या. जागेची माहिती, नकाशा, सातबारा क्लिअर असलेलं टायटल आहे. आडवली रेल्वे स्टेशनच्या बाजूला असलेला हा सपाट मैदानी प्लॉट आहे. पूर्ण टेबल मैदानी प्लॉट. लवकरात लवकर या जागेला भेट द्या आणि ही शेतजमीन विकत घ्या. या जागेचे मालक व्हा. जागा शेतीची आहे. शेतीचा सातबारा, शेतीचा दाखला नसेल तर तुम्हाला या ठिकाणी 15 दिवसामध्ये शेतकरी दाखला आम्ही बनवून देत असतो. शेतकरी दाखल्यासाठी या ठिकाणी माझ्याशी कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तर मंडळी, 3.5 एकर 40 लाख रुपये किंमत आहे, नॉन निगोशिएबल आणि आडवली रेल्वे स्टेशनच्या बाजूला असलेली शेतजमीन आहे. क्विक म्हणजे फास्टमध्ये व्हिजिट करा आणि जागा विकत घ्या. Thank you. जागेचा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि असेच शेतजमिनीचे व्हिडिओ या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील. Thank you मंडळी. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you. पूर्ण मैदानी प्लॉट आहे बघा.